मान्सूननं आणखीन काही भागात प्रगती केली आहे. शनिवारी 17 मेला मान्सूननं दक्षिण अरबी समुद्राचा काही भाग, मालदीव आणि कोमोरिन हा भाग, दक्षिण बंगालचा उपसागर, अंदमान बेटांचा उर्वरित भाग आणि अंदमान समुद्र तसेच पूर्व मध्य बंगाल उपसागराचा काही भाग व्यापलाय. पुढील 3-4 दिवसात दक्षिण अरबी समुद्राच्या काही भागात, मालदीव आणि कोमोरिन भाग, दक्षिण बंगालच्या उपसागराचा आणखीन भाग, मध्य बंगालच्या उपसागराचा काही भाग आणि ईशान्य बंगाल उपसागराच्या काही भागात मान्सून दाखल होण्याची परिस्थिती अनुकूल असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. दरम्यान वायव्य भारतातील काही भागात तापमानाचा पारा 45 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलाय. दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात मान्सूनपूर्व पाऊस सुरूच आहे. राज्यात पुढील 4 ते 5 दिवसात सर्वात दूर हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडणार असल्याचं मुंबई प्रादेशिक हवामान केंद्रानं म्हटलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.